नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही सुंदर रांगोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ही रांगोळी अगदी व्यवस्थित जमेल. ही रांगोळी बनवण्यासाठी मी सहा नंबरचे मोती वापरलेले आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पाच नंबरचे मोती वापरले तरीही चालेल. यासाठी मी सहा नंबरचे गुलाबी आणि गोल्डन रंगाचे मणी घेतलेले आहे. पन्नास नंबरचा धागा, सहा नंबरची सुई आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात ही रांगोळी बनवायची कशी. सुरुवातीला सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे, सिंगलच धागा घ्यायचा आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला धाग्यामध्ये सहा गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा धाग्याच्या शेवटी न्यायचे आहेत आणि जो पहिला गुलाबी मोती आपण घातलेला आहे त्या मोत्यातनं अपोजिट डिरेक्शनने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे मी एक दोन मोत्यातनं धागा फक्त फिरवून घेतला आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मोती, तीन गुलाबी मोती, एक, दोन, तीन आणि परत एक गोल्डन मोती, असे पाच मोती आपल्याला धाग्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि ज्या गुलाबी मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्या एका सिंगल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचा जो गुलाबी मोती आहे यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यात आपल्याला एक गोल्डन मोती आणि तीन गुलाबी मोती घालायचे आहेत. एक गोल्डन आणि तीन गुलाबी मोती घातलेले आहेत आणि हा गोल्डन आणि पुढचा गुलाबी अशा दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या गुलाबी मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे सुद्धा धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मोती आणि तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत आणि या गोल्डन आणि गुलाबी अशा दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. <clears throat> यानंतर ह्या गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. इथे सुद्धा एक गोल्डन आणि तीन गुलाबी मोती घालून इथे राऊंड पूर्ण करायचा आहे. यानंतर इथे पण सेम ती स्टेप करायची आहे. शेवटची स्टेप काय असणार आहे हे आपण बघूयात. आता शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याकडे इथे एक दोन गोल्डन आणि एक गुलाबी मोती आहे. इथे आपल्याला फक्त एक, दोन, तीन गोल्डन रंगाचे मोती घाल गुलाबी रंगाचे मोती घालायचे आहेत. धाग्यामध्ये आपण तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेऊयात.
आणि या गोल्डन आणि त्याच्या पुढच्या गुलाबी अशा दोन मोत्यातनं आधी सुई आपण बाहेर काढून घ्यायची. यानंतर ह्या गोल्डन मोत्यातनं पण परत सुई आपण बाहेर काढून घ्यायची आणि नंतर हा जो शेजारचा गोल्ड गुलाबी मोती आहे यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊयात. आता पुढच्या स्टेपमध्ये बघा, ह्या राऊंडचा हा इकडचा कॉ-, कॉर्नरचा गुलाबी मोती आणि ह्या राऊंडमधला हा एक गुलाबी मोती, यावर आपल्याला परत एक सहाचा राऊंड तयार करायचा आहे गुलाबी रंगाचा. तर आपण धाग्यामध्ये आता चार गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार आणि एक आणि दोन अशा ह्या दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर हा जो एक सिंगल गुलाबी मोती आहे यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला पाचच पाचचा राऊंड तयार करायचा आहे. त्यामुळे धाग्यात आपल्याला एक गुलाबी मोती आणि दोन गोल्डन मोती घालायचे आहेत. एक गुलाबी आणि दोन गोल्डन आणि एक आणि दोन अशा ह्या दोन मो-, मोत्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत जे पुढचे दोन गुलाबी मोती आहेत यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला परत सहाचा राऊंड तयार करायचा आहे. तर इथे धाग्यामध्ये आपण तीन गुलाबी मोती घालणार आहोत आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या एकच गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला परत जसं आपण इथे केलेलं आहे पाचचा राऊंड तसंच इथे पाचचा राऊंड तयार करायचा आहे. तर एक गुलाबी मोती आणि दोन गोल्डन मोती घालायचे आहेत आणि एक आणि दोन या दोनच मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. यानंतर सेम स्टेप रिपीट करत जायची आहे. या दोन गुलाबी मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. इथे तीन गुलाबी मणी घेऊन इथे सहाचा राऊंड तयार करायचा. यानंतर एका सिंगल गुलाबी मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि इथे एक गुलाबी आणि दोन गोल्डन अशा पाचचा राऊंड तयार करायचा आहे. असं तुम्हाला इथपर्यंत तयार करत यायचं आहे. शेवटचा राऊंड कसा असणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता इथपर्यंत मी तयार करून घेतलेला आहे. शेवटच्या स्टेपमध्ये इथे बघा सहा गुलाबीचा राऊंड आहे, सहा गुलाबी मण्यांचा, आणि इथे सुद्धा तर मध्ये आपला पाचचा राऊंड असणार आहे. पाचचा राऊंड करताना आपण तीन गुलाबी मोती आणि दोन गोल्डन मोती घेत असतो. तर इथे आपण दोन गोल्डन मोती घालून घेणार आहोत धाग्यामध्ये आणि एक आणि दोन अशा ह्या दोन गुलाबी मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे इथे आपला राऊंड तयार झालेला आहे. इथे मी आधी गाठ मारून घेते आहे. कुठल्याही एका म-, मण्यातनं सुई आधी बाहेर काढून घेतली. गाठ कशी मारायची तेही व्यवस्थित बघा. प्रत्येक वेळेला असं हे व्यवस्थित दाबा म्हणजे, अ, फूल जे आहे हे व्यवस्थित राहील. खूप जास्त पण घट्ट ओढू नका. अशा प्रकारे इथे गाठ मारायची आहे. या मधल्या राऊंडमध्ये सुई घालायची आहे परत आणि ओढून घ्यायची आहे. धागा कट करून घ्यायचा आहे. तर या रांगोळीमध्ये दाखवल्याप्रमाणे हा जो मधला राऊंड आहे हा आपला इथे पूर्ण झालेला आहे. ही आपली पहिली स्टेप आहे असं तुम्ही म्हणू शकतात. यानंतर दुसरी स्टेप कशी करायची आहे हे आपण बघून घेऊयात. आता पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे आपण बघूयात. इथे मी हा जो गोल्डन मणी आहे वरचा, यातनं सुई कोणत्या दिशेने बाहेर काढलेली आहे हे सुद्धा व्यवस्थित बघा. तर मी हा जो गोल्डन मणी आहे त्याच्या शेजारी जो गोल्डन मणी आहे त्या दिशेने सुई आपण म्हणजे आपला धागा ह्या दिशेने गेलेला आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये दोन गुलाबी मणी आणि एक गोल्डन मणी घालायचा आहे. तीनच मणी घालायचे आहेत, दोन गुलाबी आणि एक गोल्डन. आणि हा जो गोल्डन मणी आहे ज्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे तो गोल्डन मणी आणि त्याच्या शेजारचा गोल्डन मणी अशा दोन्ही मण्यांमधनं एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला चारचा राऊंड तयार करण्यासाठी एक आणि दोन मणी ऑलरेडी आहेत, त्यामुळे फक्त दोनच मण्यांची गरज आहे. तर इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घालायचा आहे. एक गोल्डन आणि एक गुलाबी आणि एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं आणि पुढच्या एकाच गुलाबी मण्यातनं अशा तीन मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता ही स्टेप एक, दोन, तीन आणि चार ह्या चार याच्यावरची स्टेप तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक बघा, कारण ही स्टेप तुम्हाला इथे, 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 इथे आणि इथे अशा सगळ्या ठिकाणी रिपीट करत जायची आहे. तर आता इथे आपल्याला दोन गोल्डन मणी घालायचे, दोन गुलाबी मणी घालायचे आहेत पुढच्या स्टेपमध्ये, एक आणि दोन. आता हे स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवलेलं आहे की तुम्हाला कुठली स्टेप रिपीट करायची आहे आणि कुठे तुम्हाला कुठले मणी घालायचे आहेत ते. ओके, यानंतर परत पुढच्या एका सिंगल गुलाबी मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये तुम्हाला एक गोल्डन आणि एक गुलाबी मणी घालायचा आहे आणि परत एक, दोन आणि तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
तर आता तुम्हाला मी मग मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी एक दोन तीन चार वरची स्टेप पूर्ण दाखवलेली आहे. आता परत इथे दोन गोल्डन मणी आलेले आहेत, तर हीच स्टेप तुम्हाला परत रिपीट करायची आहे. ती स्टेप काय रिपीट करायची आहे ते मी तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी पण तुम्हाला मी हे दुसऱ्यांदा हे परत रिपीट दाखवते आणि मग पुढच्या चार वेळेला हे तुम्हाला करायचं आहे. धाग्यामध्ये आपल्याला आता इथे दोन गोल्डन मणी ऑलरेडी आहेत, आता दोन गुलाबी मणी घालायचे आहेत आणि हे दोन गोल्डन आणि त्याचा एक पुढचा गोल्डन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला एकाच वेळेला बाहेर काढायची आहे. यानंतर धाग्यात आपल्याला परत एक गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घालायचा आहे आणि एक दोन आणि तीन अशा तीन मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला इथे दोन गुलाबी मणी घालायचे आहेत, एक दोन आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घालायचा आहे आणि ह्या दोन गुलाबी आणि पुढच्या एका गोल्डन अशा तीन मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे तुम्हाला मी पहिली स्टेप पहिल्या वेळेला आणि दुसऱ्या वेळेला दाखवलेलं आहे. आता इथे आणि इथे जे आपण केलं ते सेम तुम्हाला इथे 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 आणि इथे असं चार वेळेला रिपीट करायचं आहे. ती स्टेप मी ऑलरेडी तुमच्या स्क्रीनवर दाखवलेली आहे. तर इथली पूर्ण जी लाईन किंवा सर्कल म्हणू शकतो आपण, हे तुम्ही पूर्ण करून घ्या आणि मग आपण पूर्ण झाल्यावर हे कसं दिसतं हे बघूयात. तर इथे असं आपण सर्कल पू-, पूर्ण केल्यानंतर आपला हे असं डिझाईन बनणार आहे. यानंतर याच्या पुढची स्टेप काय असणार आहे हे आता आपण बघूयात. आता बघा या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे हे अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. इथे जिथे आपले एक दोन तीन चार हे गोल्डन मणी आहे त्यातल्या एका, अ, गुलाबी मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही सुई इकडच्या दिशेने बाहेर काढायची आहे, ज्या दिशेने आपले हे दोन गोल्डन मणी असणार आहेत, म्हणजे इकडच्या दिशेने तुम्हाला काढायची नाही आहे. हे व्यवस्थित लक्षात घ्या, ह्याशिवाय तुम्हाला ही रांगोळी व्यवस्थित जमणार नाही. आता धाग्यामध्ये तुम्हाला दोन गोल्डन मणी आणि दोन गुलाबी मणी घालायचे आहेत, दोन गोल्डन आणि दोन गुलाबी मणी घालायचे आहे आणि हा ज्या ज्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे तो गुलाबी मणी आणि त्याच्या पुढचा गुलाबी मणी अशा दोन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
इथे आपण पाचचा राऊंड तयार केलेला आहे. यानंतर इथे धाग्यामध्ये आपल्याला दोन गुलाबी मणी आणि एकच गोल्डन मणी घालायचा आहे. दोन गुलाबी आणि एक गोल्डन, आणि हा गोल्डन मणी आणि याच्या पुढचे हे दोन गुलाबी मणी अशा दोन मण्यांमधनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित परत घट्ट ओढायचा आहे. यानंतर बघा, परत हीच स्टेप जी आहे ही इकडे प्रत्येक ठिकाणी रिपीट करत जायची आहे तुम्हाला. तर धाग्यामध्ये इथे आपल्याला दोन गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घ्यायचा आहे. दोन गोल्डन आणि एक गुलाबी मणी आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर पुढच्या स्टेपमध्ये धाग्यात आपल्याला परत दोन गोल्डन मणी, दोन गुलाबी मणी आणि एक गोल्डन मणी घ्यायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. यानंतर परत सेम स्टेप रिपीट करत जायची आहे. धाग्यामध्ये तुम्हाला दोन गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घ्यायचा आहे. एक दोन तीन या तीन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची आहे. आधी मी दोन मण्यांतनं काढते, नंतर तिसऱ्या गुलाबी मण्यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. इथे धाग्यामध्ये तुम्हाला दोन गुलाबी मणी आणि एक गोल्डन मणी घ्यायचा आहे आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता पुढे काय करायचं आहे हे व्यवस्थित लक्षात घ्या. जेव्हा पहिला राऊंड येतो आपला, दोन दोनचे राऊंड कन्सिडर करणार आहोत आपण, कारण इथे आपले पहिला राऊंड जो आहे तो इकडे तीन गुलाबी मणी दोन गोल्डन मणी आणि जो इकडचा असतो इकडे दोन गोल्डन मणी आणि तीन गुलाबी मणी, हेच राऊंड हे दोन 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 राऊंड आपल्याला इकडे रिपीट करत जायचे आहेत. तर ज्या वेळेला आपण हा पहिला राऊंड करत असतो पाचचा, त्यावेळेला धाग्यामध्ये आपल्याला दोन गोल्डन मणी आणि एक गुलाबी मणी घालायचा असतो. आणि ज्या वेळेला आपण इथला राऊंड पूर्ण झाल्यानंतर पुढ-, पुढ-, पुढच्या राऊंडवर जातो त्यावेळेला धाग्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मणी आणि दोन गुलाबी मणी घालायचे असतात. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण राऊंड पूर्ण करून घ्या. स्क्रीनवर पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कसं तुम्हाला मोती इन्सर्ट करायचे आहेत ते, त्याप्रमाणे तुम्ही हा संपूर्ण राऊंड पूर्ण करून घ्या.
अशा प्रकारे इथे आपला हा राऊंड पूर्ण झालेला आहे. हा राऊंड पूर्ण करताना मी परत एकदा सांगते काय करायचं आहे. इथे हा राऊंड पूर्ण करताना तुम्हाला इथे मध्यभागी इथे तीन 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 असे गोल्डन मणी प्रत्येक ठिकाणी यायला पाहिजे. म्हणजे दोन राऊंड करत असताना तीन गुलाबी मोती, दोन गोल्डन, परत इकडे तीन गुलाबी, दोन गोल्डन आणि हे सेम स्टेप तुम्हाला इथे पूर्ण रिपीट करत जायची आहे. अशा प्रकारे हा राऊंड आपण इथे पूर्ण करून घेतलेला आहे. आता आपण बघूयात पुढची स्टेप. आता इथे हे जे दोन गुलाबी मणी आहेत मधले, यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि इथे आपल्याला सहाचा राऊंड तयार करायचा आहे. तर हा जो सहाचा राऊंड असणार आहे हा आपला पूर्ण गुलाबी मण्यांचा असणार आहे. त्यामुळे धाग्यामध्ये आपण चार गुलाबी मणी घालून घेणार आहोत. तीन आणि चार, चार गुलाबी मणी मी घालून घेतलेले आहेत आणि एक आणि दोन अशा दोन गुलाबी मण्यांमधनं सुई आपण पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुढचे जे दोन सोनेरी मणी आहे यातनं सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. धाग्यामध्ये इथे आपल्याला एक गुलाबी मणी आणि दोन सोनेरी मणी घालायचे आहेत. एक आणि दोन, एक गुलाबी आणि दोन सोनेरी आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढचे जे दोन गुलाबी मणी आहेत यातनं आपण सुई बाहेर काढणार आहोत आणि आता आपण हीच जी स्टेप आहे ही इथे रिपीट करणार आहोत. म्हणजे इथे आपल्याला परत सहाचा गुलाबी रंगाचा राऊंड तयार करायचा आहे. तर तीन आपल्याकडे गुलाबी मोती ऑलरेडी आहेत, मग आपण तीन गुलाबी मोती घेऊया धाग्यामध्ये आणि एक दोन तीन ह्या तीन मण्यांमधनं सुई आपण पुढच्या दिशेने बाहेर काढून घेऊयात. यानंतर परत पुढच्या दोन सोनेरी मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. आता इथे सुद्धा इथे जी स्टेप रिपीट केलेली आहे ती स्टेप इथे करायची आहे. म्हणजे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मणी आणि दोन सोनेरी मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता सेम स्टेप ज्या केल्या आहेत त्या रिपीट करत जायच्या आहेत. म्हणजे ह्या स्टेपमध्ये तुम्हाला तीन गुलाबी मणी घालून इथला राऊंड पूर्ण करायचा आहे आणि नंतरचा राऊंड पूर्ण करण्यासाठी एक सोनेरी आणि दोन गुलाबी मणी इथे घालायचे आहेत. परत तुम्हाला ही स्टेप रिपीट, तीन गुलाबी, एक सोनेरी, दोन गुलाबी, परत असं करत करत हा संपूर्ण राऊंड तुम्हाला पूर्ण करायचा आहे.
अशा प्रकारे इथे हा आपला सेकंड राऊंड पण इथे पूर्ण झालेला आहे. आता आपण याच्या पुढची स्टेप काय असेल हे बघूयात. आता ह्या स्टेपमध्ये काय करायचं आहे ते व्यवस्थित बघा. जो आपला सहाचा गुलाबी पूर्ण राऊंड आहे, या गुलाबी राऊंडच्या या सेंटरच्या मोत्यातनं सें गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ज्या गुलाबी मोत्याच्या एक्झॅक्टली ह्या शेजारी हा गोल्डन मणी असेल त्या गुलाबी मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धाग्यामध्ये आपल्याला आता एक गोल्डन मणी आणि दोन गुलाबी मणी घालायचे आहेत. आपल्याला चारचाच राऊंड तयार करायचा आहे. इथे एक आणि दोन अशा दोन मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता मी जी स्टेप चार वेळा करणार आहे तीच स्टेप तुम्हाला पूर्ण रिपीट करत जायची आहे गोलमध्ये, त्यामुळे इथे व्यवस्थित लक्ष द्या. आता इथे पूर्ण सोनेरी आपला चारचा राऊंड असणार आहे, त्यामुळे दोन सोनेरी मोती धाग्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत पूर्ण सोनेरी राऊंड असणार आहे, त्यामुळे धाग्यामध्ये परत दोन सोनेरी मोती घालायचे आहेत आणि एक दोन आणि तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतरच्या स्टेपमध्ये इथे आपल्याला दोन गुलाबी मणी घ्यायचे आहेत, एक आणि दोन, आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता यानंतर इथे ज्या स्टेप आपण केलेल्या आहे एक दोन तीन चार, ह्या सेम स्टेप इथे एक दोन तीन चार, परत इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा वेळेला ह्या स्टेप रिपीट करायच्या आहे, हे धरून अकरा वेळेला. मग टोटल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. ओके, मी तुम्हाला ही दोन दुसऱ्यांदाची स्टेप आहे ही परत एकदा सांगते, यानंतर तुम्ही दहा वेळेला ही स्टेप रिपीट करा. ओके, आता इथे आपल्याला हे बघा, इथे एक दोन तीन गुलाबी मोती आहेत आणि एकच सोनेरी मोती आहेत, तर आपल्याकडे दोन गुलाबी मोती ऑलरेडी आहे. मग आपण धाग्यामध्ये एक सोनेरी आणि एक गुलाबी मोती घेऊयात आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. यानंतर इथे आपल्याला इथे केल्याप्रमाणे पूर्ण सोनेरी राऊंड आपला असणार आहे. यासाठी परत आपण इथे दोन सोनेरी मोती घालून घेऊ धाग्यामध्ये आणि या तीन सोनेरी मोत्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत इथे परत सोनेरीच राऊंड असणार आहे, त्यामुळे धाग्यामध्ये आपल्याला परत दोन सोनेरी मोती घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आणि इथे इथे बघा तीन गुलाबी आणि एकच सोनेरी आहे. तर आपल्याकडे एक सोनेरी मोती ऑलरेडी आहे. मग धाग्यामध्ये आपल्याला दोन गुलाबी मणी घालायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत व्यवस्थित बघा. आता इथे एक सोनेरी मोती, एक सोनेरी मोती आणि दोन एक गुलाबी मोती घालायचा आहे. यानंतर इथे इथे आल्यानंतर दोनही गोल्डन मोती म्हणजे सोनेरी मोती, इथे पण दोनही सोनेरी मोती आणि इकडे आल्यानंतर आपल्याकडे एक सोनेरी मोती ऑलरेडी असणार आहेत म्हणून इथे दोन गुलाबी मोती. अशा प्रकारे तुम्हाला हे पूर्ण राऊंड पूर्ण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे आपला हा राऊंड पण पूर्ण झालेला आहे. आणि आता पुढच्या स्टेपमध्ये म्हणजे सगळ्यात शेवटची आपली ही स्टेप असणार आहे. या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर ह्या गुलाबी मोत्यातनं, ज्या गुलाबी मोत्याच्या एक्झॅक्टली शेजारी हे दोन गोल्डन मणी आहेत, या गुलाबी मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक दोन तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. तीन गुलाबी मोती घालून घेतले. यानंतर आपल्याला परत अजून तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन तीन. ओके, म्हणजे टोटल सहा गुलाबी मोती मी घालून घेतलेले आहेत. आणि आता हा जो एक दोन तीन म्हणजे खालून एक दोन तीन तिसरा जो गुलाबी मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे तिसऱ्या गुलाबी मोत्यातनं, आणि धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला परत दोन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा जो एक्झॅक्टली इथला हे दोन गोल्डन मणी सोडले की हा जो पुढचा गुलाबी मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत हा जो शेजारचा गुलाबी मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला सहा गुलाबी मणी घालून यानंतर तिसरा जो गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून इथे एक राऊंड तयार करायचा आहे आणि परत दोन गुलाबी मणी घालून ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. याप्रमाणे तुम्हाला हे सगळे राऊंड पूर्ण करून घ्यायचे आहेत. हे पूर्ण झाल्यावर आपली रांगोळी कशी दिसेल हे आता आपण बघूया. अशा प्रकारे हे सगळे राऊंड्स पूर्ण झाल्यानंतर आपली इथे रांगोळी पूर्ण झालेली आहे. ही रांगोळी थोडीशी जरा ओढल्या ओढल्यासारखी वाटते, कारण की आपण काही ठिकाणी पाचचे राऊंड घेतो आहोत, काही ठिकाणी चारचे राऊंड घेतो आहोत, पण तरीसुद्धा ही रांगोळी दिसायला खूपच सुंदर दिसते. मैत्रिणींनो, ही रांगोळी थोडी करायला किचकट आहे, पण एकदा बनवून झाली की दिसायला खूपच सुंदर दिसते. तुम्ही ही रांगोळी चार पाच रंगांमध्ये ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.